महानगरपालिका निवडणुकीनंतर चंद्रपूर महानगरपालिकेचा वाद थोडा जास्तच समोर आलेला आहे. महानगरपालिकेचे काँग्रेसचे 13, 3 सहयोगी पक्षाचे आणि 1 अपक्ष असे 17 नगरसेवक चंद्रपूरच्या बाहेर नागपूरला आणण्यात आल्याची माहिती आहे. आपल्यासोबत चंद्रपूरच्या काँग्रेसच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर स्वतः आहेत. प्रतिभाताई, असं काय घडलं की नगरसेवकांना नागपूरला आणावं लागलं आणि याची सुरुवात कुठून झाली, कोणी केली,
खरं तर काँग्रेसचे निवडून आलेले नगरसेवक या ठिकाणी 27 नगरसेवक काँग्रेसचे निवडून आले, 3 आमच्यासोबत लढलेले जनविकास सेनेचे. त्याच्यामुळे जे आपल्या पक्षाचे निवडून आलेले नगरसेवक त्यांना उचलाउचली करण्यापेक्षा ज्या घटक पक्षाची आपल्याला गरज आहे, सत्ता स्थापनेसाठी ज्यांची गरज आहे ते उचलाची या ठिकाणी गरज होती. पण तो विषय बाजूला राहता निकालाच्या दिवशी आमच्याच नगरसेवकांना या ठिकाणी उचलून बाहेर नेण्यात आले.
कोणी कोणी नेलं?
कोणी म्हणजे आमचे जे नेते आहे आदरणीय विजूभाऊ वडेट्टीवार यांचे काही लोक येऊन रॅलीतूनच त्या लोकांना उचलून नेलं आणि खरं तर सुरुवात त्यांच्याकडून झाली म्हणून हा वाद या ठिकाणी निर्माण झाला. आपल्या एबी फॉर्मवरती आपल्या सिम्बॉलवरती लढलेल्या नगरसेवकांना उचलायची गरज नव्हती. खरं तर त्यांनी हा प्रकार केला नसता तर सेफ झोनमध्ये आता आपल्याकडे जे शिल्लक आहे ते तरी सुरक्षित राहिले पाहिजे म्हणून आम्ही देखील आमचे नगरसेवक उचलले.
पण तुमचं बोलणं झालं काहीतरी विजय वडेट्टीवार यांच्याशी की तुम्ही आपला विरोध दर्शवला, असं जो काही प्रकार घडला त्याच्यावरती?
मी कोणाशीही बोलली नाही, कारण नगरसेवक उचलण्याचा प्रकार हा त्यांनी केला. गट फॉर्म हा पक्षाचा होईल, पक्षाच्या गटात त्यांनी सामील व्हावं, ते नगरसेवक यावं. कारण सुरुवात करणं किंवा बोलणं याच्यापेक्षा पक्षाची भूमिका ही महत्त्वाची आहे. महापौर बसवणं महत्त्वाचं आहे. आपल्याला ज्या सत्य स्थापनेसाठी लागणारे नगरसेवक आहे त्यांच्याशी संपर्क करणं, त्यांच्याशी चर्चा करणं, त्याला मी प्रथम प्राधान्य दिलं. या बाकीच्या गोष्टीकडे मी लक्ष दिलं नाही.
पण कुठेतरी त्यांच्याशी बोलावं लागेल. जर तुम्ही असं म्हणताय पक्षाचा महापौर बसवायचा आहे आणि तुम्हीच असं म्हणताय की त्यांच्याकडून सुरुवात झालेली आहे, उचलाउचली झालेली आहे, कुठेतरी बोलावं लागेल.
नाही, जो बोलाचा प्रकार आहे मी पक्षश्रेष्ठीला सांगितलं की त्यांच्याकडून चर्चा येऊ द्या, कारण सुरुवात त्यांनी केली. मतदारसंघ माझा आहे, मी त्या ठिकाणी खासदार असल्यानंतर मी कशाला चर्चा करायला किंवा बोलायला जाऊ. उमेदवार त्यांनी उचलले, त्यांनी यावं आणि त्यांनी बोलावं.
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असा प्रकार होतो आहे, आपल्याला काय वाटतं, कितपत हे भूषणावं आहे? ते राज्याचे नेते आहेत, आपण खासदार आहात, ढवळाढवळ कोण करताय?
नाही, खरं तर ते महाराष्ट्राचे गटनेते म्हणून विधिमंडळाचे गटनेते आहे. अख्खा महाराष्ट्र त्यांच्या समोर आहे. महापालिकेचे देखील एवढे महाराष्ट्रात इलेक्शन होते, फक्त चंद्रपूर किंवा माझी लोकसभाच त्यांच्या डोळ्यासमोर का? माझा देखील तोच प्रश्न आहे. मी कधी त्यांच्या विधानसभेत ढवळाढवळ करत नाही, हस्तक्षेप करत नाही. साधा पाय देखील मी अजून त्यांच्या विधानसभेत कधी जाऊन दिला नाही. मग असं कोणी आमदार असो किंवा खासदार असो, प्रत्येकाला वाटते की बाबा आपला मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी निर्णायक भूमिका ही आपली असली पाहिजे. दुसऱ्या माणसानं येऊन त्या ठिकाणी हस्तक्षेप केलेला हे कोणाला चालणार नाही. मग अशा पद्धतीचा हस्तक्षेप चंद्रपुरात त्यांना करायचा असेल तर मग त्यांच्या देखील विधानसभेत आम्हाला असा हस्तक्षेप करावा लागेल.
तर याचं समाधान कुठे? तुम्ही त्यांच्याशी बोलणार आहात की कोणी प्रदेशाचे नेते? आमची माहिती आहे की AICCचे जे प्रभारी आहेत ते आलेले आहेत आणि प्रदेशाचे जे अध्यक्ष आहेत ते सुद्धा उद्या येण्याची शक्यता आहे. काय काय माहिती?
नाही, याच्या संदर्भात मी सगळ्या पक्षश्रेष्ठीच्या कानावरती हा विषय टाकला की जो काही प्रकार होत आहे तो चुकीचा प्रकार या ठिकाणी होत आहे. सगळ्यांच्या कानावरती विषय टाकून अशा असा प्रकार सुरू आहे ते देखील सांगितलं. पक्षश्रेष्ठी आता कुठंतरी या ठिकाणी महत्त्वाची भूमिका घेईल, ते पुढाकार घेईल आणि चर्चा घडवून आणेल. मला विश्वास आहे की आम्ही पक्षाच्या विरोधात काम करत नाही, पक्षासाठी काम करताय, सत्ता स्थापनेसाठी काम करताय. आणि चर्चा देखील प्रांताध्यक्ष स्वतः बोलले की मी येईल आणि याच्यावरती तोडगा काढेल. म्हणून आजच्या दिवस वेट अँड वॉचची भूमिका घेऊन आम्ही आहे. बाकी काय निर्णय घ्यायचा तो उद्या निर्णय आम्ही घेऊ.
तुमचं पुढचं पाऊल काय असेल? आणि दुसरा प्रश्न, शेवटचा प्रश्न, की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची सुद्धा मदत घेणार आहे का? महापौर जर काँग्रेसचा बसवायचा असेल तर त्याच्याशिवाय पर्याय नाही असं बोललं जात आहे, संजय राऊत तसं म्हणाले.
नक्कीच या ठिकाणी निवडणूक लढवत असताना स्पष्ट बहुमत नसल्यामुळे आम्ही BJP सोबत जाऊ शकत नाही. सोबत दुसरं राहिलं की उबाठाचे 6 नगरसेवक त्या ठिकाणी आले, वंचितचे 2 नगरसेवक आहे, BSPचा 1 नगरसेवक आहे आणि अपक्ष 2 आणि MIM 1 असे जे नगरसेवक निवडून आले आहे. सत्ता स्थापनेसाठी नक्कीच आम्हाला जे काही महायुतीचे घटक पक्ष आहे त्यांना सोबत घेऊनच महापौर बसवायचा आहे. त्याच्यामुळे त्यांना सोबत घेणं आम्हाला अत्यंत आवश्यक या ठिकाणी आहे.
एक शेवटचा प्रश्न, महापौर कोणाचा होईल, आपल्याला विश्वास वाटतो?
नक्कीच मी पहिल्या दिवशी देखील सांगितलं, महापौर हा काँग्रेसचाच होणार, सत्ता स्थापन काँग्रेसच करणार आणि मला विश्वास आहे जे नगरसेवक त्यांच्यासोबत गेले असेल ते सत्ता स्थापनेत काँग्रेसच्या सोबत राहील.
खूप खूप धन्यवाद. तर प्रतिभाताई धानोरकर स्पष्टपणे म्हणतायत की काँग्रेसचाच महापौर होईल चंद्रपूरमध्ये, पण त्याच वेळेला विजय वडेट्टीवार यांच्या संदर्भात त्यांना खूप तक्रारी आहेत आणि त्या त्यांनी नेत्यांपुढे मांडलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.